जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आमदार हरिभाऊ काका लहाने यांच्या घरापासून रायगड कॉर्नर पर्यंत जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती या ठिकाणी आज आपण आहोत. आणि आज अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी या रस्त्यावरती घडलेली आहे. एक कॉलेजला जाणारा मुलगा, त्याला एका वाहनाने वाहनाची आणि त्याची धडक झाली आणि त्या अपघातामध्ये या ठिकाणी त्या आमच्या भावाचा या ठिकाणी मृत्यू झाला. त्या भावाला अंतकरणातनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली. मी या सेलू शहरातील तमाम नागरिकांना, माझ्या भावांना, बहिणींना नम्र विनंती करतो की हा जो रस्ता आहे, नवीन रस्ता झालेला आहे, खूप चांगली गोष्ट आहे, परंतु हा रस्ता खूप रहदारीचा रस्ता झालेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती, हा एकच अपघात नाही तर या अगोदर सुद्धा खूप सारे अपघात या ठिकाणी या रस्त्यावरती झालेले आहेत. त्यामुळे सेलू शहरातील मी तमाम नागरिकांना, माझ्या भावांना आणि बहिणींना नम्र विनंती करतो की आपली मुलं जी शाळेला जात आहेत, कॉलेजला जात आहेत, तर त्या मुलांना वाहनं चालवत असताना, म्हणजे त्यांची सायकल असेल, स्कूटी असेल किंवा खास करून माझे तरुण भाऊ जे कॉलेजला जाणारे माझे भाऊ आणि बहिणी आहेत, त्यांना मी नम्र कळकळीची विनंती करतो, भावांनो, या रस्त्यावरती वाहनं चालवत असताना कृपया सावकाश वाहनं चालवा. आपली घरी तरी कुणीतरी वाट पाहते, आपलं काळजी करणारं कुणीतरी असतं. आपले मायबाप आपल्यासाठी रात्रंदिवस कष्ट करत असतात आणि आपल्याला शिकवत असतात. त्यामुळं या वाहना या रस्त्यावरनं वाहनं चालवत असताना प्लीज कृपया आपण सर्वांनी सावकाश वाहनं चालवावीत. आणि ज्यांची मुलं दहावीच्या आतमध्ये आहेत त्या पालकांना सुद्धा खास करून या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की या रस्त्यावरती आपली मुलं वाहनं सावकाश चालवतायत का नाही चालवत, त्यांची या ठिकाणी काळजी आपण जरुरी घ्यावी. त्यांना शाळेमध्ये जात असताना, क्लासमध्ये जात असताना प्लीज विनंती करून आवर्जून सांगा की तुझं जे वाहन आहे ते तू सावकाश चालव आणि ते सावकाश चालवतंय का नाही चालवतंय ह्या सुद्धा गोष्टीची या ठिकाणी आपण पडताळणी करणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या सेलू शहरामध्ये जे कोणी समाजसेवक असतील, ज्यांना या असं वाटतं की या सेलू शहराचं काहीतरी चांगलं व्हावं, तर हे जे होणारे अपघात आहेत त्या अपघातावरती आपल्याला काय करता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. खास करून स्पीड ब्रेकर आपण जर पाहिलं असेल या म्हणजे आमदार हरिभाऊ काका लहाने यांच्या घरापासून तर आपण रायगड कॉर्नर पर्यंत एकही स्पीड ब्रेकर नाहीये. त्यामुळं या कॉन्ट्रॅक्टर जर कोणाच्या ओळखीचे असतील तर मी त्यांनाही विनंती करतो, जे ना ज्या नागरिकांकडे या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर जे आहेत या रोडचे, त्यांचा नंबर असेल तर कृपया त्यांना आपण संपर्क करावा आणि त्यांना सांगावं की या वाहनावरती स्पीड ब्रेकर कसे बसवता येतील त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि खास करून सेलू शहरातील जे सामाजिक कार्य करणारे जेवढे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना मी खास करून नम्र कळकळीची विनंती करतो, भावांनो, आपल्याला या गोष्टीमध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या लेकरांचा लेकरांचाच नाही तर सगळ्यांचा जीव आपल्या सगळ्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला या रोडसाठी स्पीड ब्रेकर बसवून या ठिकाणी अपघात कसे टाळता येतील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जे वाहनं या इथून जातात, खास करून जे ऊसाचे ट्र ऊसाचे ट्रॅक्टर्स असतात, त्या भावांना पर्यंत जर हा व्हिडिओ जर पोहोचला तर भावांना तुम्हाला सुद्धा माझी नम्र विनंती आहे की आपली वाहनं जी आहेत ती थोडंसं शहरामधून, म्हणजे शहर सेलू शहरामध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतात तर सेलू शहर सोडीपर्यंत आपल्या स्पीडवरती कृपया आपण आवर घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा, कारण की या रस्त्यावरती रहद म्हणजे तुमचं वाहन या ठिकाणी सुसाट वेगाने नसावं, कारण मधातच एखादं वाहन, छोटं सायकल असेल, मोटरसायकल असेल, स्कूटी असेल, ते येऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जे माझे ट्रॅक्टर चालक भाऊ आहेत, खास करून ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जाणारे भाऊ आहेत, त्यांनाही विनंती आहे, भावांनो, शहरामधून जात असताना कृपया आपल्या वाहनाचा वेग थोडासा नियंत्रित ठेवावा. आणि पुन्हा एकदा मी सेलू शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो, भावांनो, या रोडसाठी आपल्याला काही करता आलं तर निश्चितच आपण करणं गरजेचं आहे, कारण की या अगोदर सुद्धा या ठिकाणी खूप अपघात झालेले आहेत आणि आजचा सुद्धा या ठिकाणी अपघात झालेला आहे. तर या प्रकारचे अपघात यापुढे होऊ नयेत म्हणून आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. तूर्तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.